नमस्कार. दशावतार सिनेमाला आणि आपणा सर्वांना दशावतार या संकल्पनेबाबत माहिती करून घेण्याची एक उत्सुकता निर्माण झाली. दशावतार संकल्पना नेमकी काय आहे याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कुठेही जाऊ नका. dnyanam YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मातील पुराणानुसार दशावताराची जी काही संकल्पना सांगितलेली आहे, या संकल्पनेमध्ये भगवान विष्णूंनी वेळोवेळी 10 अवतार घेतले आणि हे 10 अवतार म्हणजेच दशावतार आहेत. महाभारतातील कुरुक्षेत्रावर जे युद्ध झाले, या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतोपदेश केला आणि या गीतेच्या उपदेशामध्ये एक श्लोक आहे. त्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अशा प्रकारचं एक वचन भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर त्या ठिकाणी अर्जुनाला सांगितलं. ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस अधर्म वाढेल, ज्या ज्या वेळेस सज्जनांना त्रास दिला जाईल, त्या त्या वेळेस मी अर्थात भगवान विष्णू त्या ठिकाणी जन्म घेतात. अशा पद्धतीचं एक वचन या कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीतेमधून भगवान श्रीकृष्णाने सांगितलं. विज्ञानामध्ये डार्विनचा मानवी उत्क्रांतीचा एक नियम सांगितलेला आहे आणि डार्विनच्या उत्क्रांतीच्या नियमानुसार जी काही पृथ्वीवर जीवसृष्टी निर्माण झाली ती सुरुवातीला जलामधून निर्माण झाली आणि जलापासून सूक्ष्मजीवजंतू निर्माण झाले. अशा पद्धतीचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणा किंवा विज्ञानाचा एक दाखला आपल्याला या उत्क्रांतीच्या नियमामध्ये मिळतो आणि तशाच पद्धतीचं काहीसं मिळतं जुळतं दशावताराच्या संकल्पनेमध्ये असलेलं आपल्याला दिसून येतं. दशावतारानुसार पहिला जो अवतार आहे तो म्हणजे मत्स्याचा. मत्स्य अवतार हा जलामध्ये सुरुवातीला निर्माण झाला आणि मत्स्य अवतारानंतर जो दुसरा अवतार आला तो म्हणजे कूर्म. कूर्म म्हणजे कासव, म्हणजेच जलाशी मिळता जुळता कासवाचा म्हणजे कूर्म अवतार त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तिसरा अवतार होता तो म्हणजे वराह. वराह म्हणजे डुक्कर. या डुकराच्या वराहाच्या रूपामध्ये त्या ठिकाणी दशावताराच्या तिसऱ्या अवताराची त्या ठिकाणी उत्पत्ती झाली. त्यानंतर जो चौथा अवतार होता, हा चौथा अवतार म्हणजे नृसिंहाचा अवतार. अर्धा भाग मानवी आणि अर्धा भाग सिंहाचा असलेला हा अवतार होता. पाचवा जो अवतार होता तो म्हणजे वामनाचा अवतार.
वामनाच्या अवतारामध्ये अगदी लहान म्हणजे बटूच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी अवतार घेतला आणि हा पाचवा अवतार वामनाचा होता. सहावा जो अवतार आहे हा सहावा अवतार भगवान परशुरामांचा अवतार आणि त्यानंतर सातवा अवतार जो होता हा सातवा अवतार भगवान श्रीरामांचा अवतार आणि आठवा अवतार भगवान श्रीकृष्णांचा अवतार. सातव्या आणि आठव्या अवतारामध्ये त्या ठिकाणी भगवान विष्णूने संसारिक जो काही संदेश आहे म्हणजे संसार करून, प्रत्यक्षामध्ये संसार करून त्या ठिकाणी मानवी देह धारण करून मानवी देहामधल्या असलेले जे काही संसारिक प्रपंच आहे, ज्याला आपण प्रपंच म्हणतो, या प्रपंचामध्ये कशा अर्थाने परमार्थ करावा किंवा कशा अर्थाने प्रपंच करावा याचं मूर्तिमंत उदाहरण या सातव्या आणि आठव्या अवतारामध्ये मिळतं. नववा जो अवतार आहे हा नववा अवतार भगवान बुद्धांचा आणि दहावा जो अवतार आहे हा दहावा अवतार अजून व्हायचा आहे, तो म्हणजे कलियुगात होणाऱ्या कल्कीचा अवतार. अजून झालेला नाही आहे कल्कीचा अवतार, मात्र कलियुगामध्ये दहावा अवतार होईल अशा पद्धतीचं पुराणामध्ये सांगितलेलं आहे. असे हे 10 अवतार पुराणानुसार भगवान विष्णूने या 10 अवतारांमध्ये म्हणजे एकंदरीत 9 अवतारामध्ये जन्म घेतला आणि अजून 10व्या अवतारामध्ये जन्म घ्यावायचा आहे. अशी ही पुराणातील भगवान विष्णूच्या अवतारांची संकल्पना दशावतार सिनेमामध्ये आपल्याला सांगितलेली आहे. आणि आपण जेव्हा दशावतार चित्रपट पाहू तेव्हा ही संकल्पना अधिक अधिक दृढ होईल आपली, किंवा आपल्याला ही संकल्पना नेमकी काय आहे हे समजून येईल. मात्र दशावतार सिनेमामुळे या 10 अवतारांची माहिती आपणाला व्हावी अशा हेतूने हा व्हिडिओ आपण dnyanam YouTube चॅनलमध्ये बनवलेला आहे. आपणाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली याबाबत निश्चितपणे सांगा. आपण जर dnyanam YouTube चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सर्वांनी कृपया हे चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद.